आपल्या न्याय हक्कांच्या मागणीसाठी गेल्या सहा दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत असलेले आदिवासी शेतकरी आणि महिला लढा देत होते. केवळ दोन वेळेला जेवणाऱ्या या आदिवासी बांधवांच्या मदतीला नाशिकचे प्रख्यात उद्योजक दीपक चंदे धावून आले होते. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दीपक चंदे यांनी अन्नदान केलं. त्यांच्या या कृतीचं आदिवासी बांधवांनी स्वागत केलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी शेतकरी वन जमीन नावावर करावी यासह अठ्ठावीस मागण्यांसाठी लढा देत होते. या आंदोलनात सहभागी झालेल्या आदिवासी आणि शेतकरी बांधवांना मानवतेच्या हेतूने दीपक चंदे यांच्यातर्फे अन्नदान करण्यात आलं. तब्बल अडीच हजार ते तीन हजार बांधवांना मसाले भात आणि शिरा भोजन म्हणून देण्यात आला.
नमस्कार, मी दीपक चांदे. आज श्री गजानन महाराज प्रकटन दिनानिमित्त आमच्या नाशिकला आलेले शेतकरी आणि आदिवासी बंधू यांना अडीच हजार लोकांना आम्ही मसाले भात आणि शिराचं वाटप करत आहोत. आमच्या इथं जे अतिथी म्हणून आलेले आहेत त्यांचं ही मानवता धर्म म्हणून आम्ही हा वाटप करत आहोत. यात कुठलाही राजकारण नाही आहे. आणि उद्या पण आमचं हेच नियोजन आहे की अडीच ते तीन हजार लोकांना आम्ही हे वाटप करणार आहे. बुंदीचे लाडू, मसाला भात आणि बाकीच्या इतर सोयी आम्ही त्यांना देणार आहे.
दीपक चंदे यांच्या कृतीने आदिवासी बांधव भारावून गेले होते. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.